murtijapur येथील प्रतीक नगर येथे आज सकाळच्या सुमारास हत्या झाल्याची घटना उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच murtijapur शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी होण्याचे नाव घेत नसल्याचे दिवसेंदिवस होणाऱ्या घटनेतून दिसून येत आहे. शहर असो वा ग्रामीण भाग, वाढती गुन्हेगारी ही नागरिकांसाठी भीतीदायक ठरत आहे. चोरी, दरोडे, घरफोडी यानंतर आता हत्या देखील घडतच असल्याने नागरिक देखील भयभीत झाले आहेत. आज सकाळी murtijapur येथील प्रतीक नगरमध्ये हत्या झाल्याने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. murtijapur शहरातील प्रतीक नगर येथे आज सकाळच्या सुमारास एका युवतीची हत्या झाल्याची घटना घडली. शांतिक्रिया कश्यप असे या मृतक युवतीचे नाव समोर येत आहे. तिचे तिच्यासोबतच्या युवकासोबत वाद झाल्याने यातून ही हत्या घडल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. ही युवती नशेच्या आहारी गेली होती, तर तिच्यासोबत असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस येथील रहिवासी युवकाने या युवतीची हत्या करून पळून गेल्याची विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच murtijapur पोलिसांसह अकोल्यातील ठसे तज्ज्ञ घटनास्थळी दाखल झाले असून फरार आरोपींचा कसून शोध सुरू आहे. सदर हत्या नेमकी कोणी व का केली हे पोलिसांच्या तपासांती समोर येईल.